आठाई तालुक्यात आठही असलेल्या जागेवर शिवसेना आता पुढे चाललेली आहे आणि त्यामुळे आजची रॅली ही, ही, ही तुम्ही पाहिली की अतिशय आमदार पद्धतीची तीनशे चारशे गाड्या आणि लोक सहभागी झाली ह्या गाड्या आम्ही मागवल्या नाही <coughs> प्रत्येक गाड्यामध्ये माणसं सध्या गावागावातून बाहेर पडले कालपर्यंत वाटत होतो आम्ही खरं आम्ही राम भाई आले विकासभाई आले आम्ही सगळे बसलो आणि आम्ही विचार केला की आता सगळ्यात गट पुढे चालले तर आपल्याला काय वाटतं तर आम्हाला हा गट जरा थोडासा जर वाटत होता पण आज आम्ही खूप समाधान व्यक्त करतो की आजच मी तुम्हाला सांगतो तीन हजार आधीच्या मतांधिकाने हा गट आता खात्री झालेली मला जसं गावातून आणि खाली उतरल्या जमिनी उतरल्यावर जेव्हा माणसं सांगतात तेव्हा त्याचं खरं तर रिटर्न उत्तर आमच्या मनामध्ये येत असतं खूप चांगला संवाद झाला सगळ्यांशी मी सुद्धा जो सहा तास वेळ दिला आणि खूप चांगल्या पद्धतीने आली ही आठवण झाली खूप चांगला प्रतिसाद आहे ठीक आहे पूर्वी थोडस तीन दिवसाच्या आधी आम्ही थोडस सेकंड नंबरला होतो पण आता एक नंबरला आलो हा सांगा आम्ही शिवसेना सचिव हे दोन्ही आणि संपर्क करून त्यांना मी सांगतो की हा गट आम्ही एक लाख टक्के जनता आम्हाला जिंकून झाला जनते वापर शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली लोकसभा विधानसभा आणि आता जिल्हा परिषद महानगरपालिका नगरपालिका दुसऱ्या मोठ्या जमाने लोक मोठ्या जमाने जिंकलो आणि फक्त आपण महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा भगव वारळ व्हायला आलेलं आहे आणि जुन्नरमध्ये दुसरा आपला माणूस कार्यसम्राट आमदार यांच्या नेतृत्वाखाली ह्या वेळेला जिल्हा परिषद आठ शून्य झाल्याशिवाय राहणार नाही याची पूर्ण खात्री आपण झाली आणि पंचायत समितीचा सभापती जुन्याचा हा धनुष्य बांधाचाच असणार याची सुद्धा आम्हाला आणि इथे लढाई राहिलेलीच नाही आहे आपण बघतो आहे वातावरण हे पूर्णपणे धनुष्य बाणाचं वातावरण झालं आहे आणि नऊ तारखेला जेव्हा आपण काउंटिंगला बसाल मतमोजणीला मत साहेबांचा वाढदिवस त्याविषयी त्यांना आपण आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा वाढदिवस असतो आणि मोठे जल्लोष साधारतो <नागे> परंतु ह्यावेळेला <था> आदरणीय दादा निधन झाल्यामुळे वाढदिवस साहेब साजरा करणार नाही परंतु मताचा पाऊस नऊ तारखेला आपल्याला बघायला मिळेल आणि आगळ्या वेगळ्या प्रकारचं गिफ्ट हे जुन्नर आणि पुणे जिल्हा परिषद आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही याची सुद्धा पूर्ण खात्री आहे आणि मी तुम्हाला आत्ता सांगतो इतिहासामध्ये कधी झाली नाही अशी मोठा इतिहास घडणार आहे पुणे पुणे जिल्हा परिषदेवर अध्यक्ष हा धनुष्यबाणातच असणार आहे हे सुद्धा मी आपल्याला सांगतो अशी आगळीवेगळी ही लढाई आम्ही लढतो आणि पूर्णपणे आम्हाला खात्री आहे जनता जनार्दनाचा आशीर्वाद शिवसेनेकडे आहे आणि शिवसेना या महाराष्ट्रामध्ये नंबर एकचा पक्ष होण्याच्या दृष्टिकोन वाटचाल सुरू झाली एकनाथ शिंदेचे लाडके आमदार सदस्य होण्याचा तुम्ही म्हणालो होता काही संधी मिळेल बघा आदरणीय शिंदे साहेब यांच्याकडे कधी मागावं लागत नाही काम, करना, काम, करना काम कर ना ना काम करणारी लोक खूप आवडतात आणि काम करणारा आमदार म्हणून आपला माणूस शिवनेरीचा सुपुत्र शरद दादा सोनवणे खरोखर एकनाथ साहेबांचे लाडके आमदार हे पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो आणि योग्य वेळेला या शिवनेरीचा सन्मान झाल्याशिवाय राहणार नाही आणि साहेबांना माहिती आहे की किल्ले शिवनेरी हा काम करणारा विधानसभा आहे आणि त्याचं नेतृत्व आता शरददा सोनवणी करतायत आपण मग ना ते निवडून आल्यानंतर आता शिवसेनेची घोडदोड कशी होत जाईल विधानसभेला ते अपक्ष जरी आले तर ते आमचे प्रमुख होते आणि त्याच्यानंतर आता जिल्हा परिषदेमध्ये एक वेगळा इतिहास पंचायतचा वेगळा इतिहास आणि नंतर ग्रामपंचायत सगळं सगळीकडे जुन्न तालुका हा भगवामय झाल्याशिवाय धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्यानंतर कायचा अर्थ आहे मला वाटतं आदरणीय दादा आणि राम रेपाळे साहेब बोलले <coughs> जुन्नर तालुक्यामध्ये एक वेगळा उत्साह आहे लोकांना धनुष्यबाणाला मतदान करायला मिळतंय हा सगळ्यात मोठा उत्साह आहे आणि प्रत्येक गटामध्ये मला असं वाटतं की आज आम्ही सकाळपासून बघतोय काही सकाळी मी नऊ वाजल्यापासून दादांबरोबर माऊलींच्या तिथे गेलो आणि बाकीच्या ठिकाणी गेलो पण प्रत्येक गटामध्ये स्पर्धा आहे की जास्तीत जास्त लीड कोण घेणार मला असं वाटतं की इतकी मोठी रॅली जुन्नरमध्ये ना ना भूतळ भविष्याती अशी संतोषदा आणि शेवटी साहेबांचा लाडका बिबट्या साहेबांचे लाडके ते त्यांचं दो दोघांचं एक वेगळं ट्युनिंग आहे शिंदे साहेबांचं आणि शरददादांचं त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही बघताय अजूनही तुम्ही आता तुम्ही ह्या टोकाला थांबलात तुम्हीच सांगितलं किती गाड्या आहेत ह्या आम्हाला सांगायची गरज नाही आणि ह्या गाड्या बघितल्यावरती विरोधक झोपतील की नाही हे देखील आता आमच्या मनात शंका निर्माण झाली आहे तर आता हा टेम्पो पुढचे दोन तीन दिवस ठेवला तर धनुष्य बाणाचा आणि शिवसेनेचा विजय या ठिकाणी पक्का आहे आणि उद्या तर आमचे मुख्य नेते येत आहेत आदरणीय शिंदेसाहेब येत आहेत त्यानंतर जो झंझावात तयार होईल जुन्नर पुणे आंबेगाव सगळीकडे हा तुम्ही बघाल आणि या ठिकाणी ह्यावेळेला शिवसा ही सत्ता आणि बसणारा हा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा शिवसेनेचाच असतो